आजकाल मुलांना बाहेरचा खाऊ खूप आवडतो ना, मग रोज रोज बाजारातले क्रॅकर, चिप्स, बिस्किट देण्यापेक्षा घरीच बनवा असे कुरकुरीत चटपटीत हेल्दी व्हीट क्रॅकर्स. हे क्रॅकर्स इतके चविष्ट आहेत की मुलं स्वतःच म्हणतील, आई बाहेरचं नको हेच दे. खूप कुरकुरीत होतात, अजिबात तेलकट होत नाही. हाताला चुरलं तरी देखील अजिबात तेल लागलं नाही, तुम्ही पाहू शकता. फक्त गहू पीठ आणि थोडीशी मेथी वापरून अगदी सोप्या पद्धतीने हेल्दी हे स्नॅक आपण तयार केलेले आहे. स्कूल टिफिनसाठी, इव्हिनिंग हंगरसाठी किंवा गेस्टसाठी अगदी परफेक्ट आहे. नमस्कार, मी स्मिता, स्मितूज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि घरातला खाऊ आरोग्यदायी करा. आता या ठिकाणी मेजरिंग कपने एकूण चार कप एवढं गव्हाचं पीठ मी घेणार आहे. सुरुवातीला फक्त दोन कप एवढं गव्हाचं पीठ घेतलं. आता त्याच्यामध्ये चार टेबलस्पून एवढा बारीक फाईन रवा वापरला आहे मी. बारीक रव्यामुळे खूप खुसखुशीत असे हे क्रॅकर्स होतात. आता दोन टेबलस्पून एवढं बेसन पीठ वापरलेलं आहे. बेसन पीठमुळे अजिबात तेलकट होत नाही आणि चव खूप छान येते. आता याच्यात चवीनुसार मीठ वापरते. एकूण अर्धा चमचा एवढं मीठ वापरलं आहे मी. दोन टेबलस्पून एवढं साजूक तूप वापरलं आहे. आता थंडीच्या दिवसात हे तूप गोठले म्हणून फक्त दोन टेबलस्पून वापरते. जर पातळ तूप वापरत असाल ना तुम्ही तर ते चार टेबलस्पून एवढं वापरा. आता जिरं घेतलं आहे एक टेबलस्पून, ते हाताने क्रश करून मी टाकलेले आहे. असं क्रश केल्यामुळे छान फ्लेवर येतो याच्यामध्ये आणि असं अर्धवट कुटलेलं तसं दिसतं, डोळ्याला छान दिसतं. आता एक चमचा भरून काळी मिरी पूड एवढी टाकलेली, त्याच्यामुळे छान तिखटपणा येतो आणि चवीला छान येतं. आता एक टेबलस्पून एवढा ओवा टाकलाय, तो देखील हाताने क्रश करून मी टाकलेला आहे. आता पिठी साखर एक चमचा टाकलेली मी, ती का तुम्हाला पुढे सांगणारच आहे. आणि राहिलेलं दोन कप गहू पीठ एवढं टाकले. आता आता मेथी वापरते मी त्याच मेजरिंग कपने दाबून अशी कोडी कोडी मेथीची पानं घेतलीत मी. दाबून कप भरलेला आहे, त्याला स्वच्छ धुवून बारीक अशी चिरून घेतली आणि मग या पिठामध्ये टाकलेली. आता हे मिश्रण छान एकजीव आपल्याला करून घ्यायचं आहे आणि मग पाणी टाकून घट्टसर गोळा भिजवायचा आहे. आता पाणी टाकायच्या आधीच खूप छान असं चुरणं खूप गरजेचं आहे, कारण मेथी ही हिरवे पालेभाजी असल्यामुळे तिच्यात थोडंफार मॉइश्चर हे असतंच, तिला ओलसरपणा येतो नंतर. त्यामुळे असं पिठामध्ये त्याचं मॉइश्चर आपण कमी करून घ्यायचं आणि मग थोडं थोडं पाणी टाकत खूप घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा. आता हा घट्टसर गोळा मळून मग मी दहा पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवला होता. आता जे आपण मेथीचा कडवटपणा बॅलन्स करण्यासाठी पिठी साखर एक चमचा वापरली, अजिबात कडवट लागत नाही, फक्त हलका मंद मंद असा मेथीचा फ्लेवर येतो. मुलांना ओळखू देखील येत नाही की आपण याच्यात मेथी वापरली. बऱ्याचदा मुलं मेथी खाण्यासाठी खूप नाटकं करतात, अशा वेळेस आपण असा हेल्दी काहीतरी स्नॅक्स बनवून त्यांना पौष्टिक काहीतरी देऊ शकतो. नक्की तयार करून बघा, खूप छान होतात. आता दहा पंधरा मिनटं मी झाकून ठेवली ती, रवा छान त्यातला मुरलाय आणि सॉफ्ट अशी कणिक आपली झालेली. आता एकसारखे गोळे करून घेतलेत मी. सुरुवातीला चार पाच गोळे मी लाटून घेणार आहे आणि मग नंतर तळताना हळूहळू लाटणार आहे, म्हणजे जास्त वेळ जात नाही, अशामुळे तळताना बाकीचं लाटायचं. तर आता लाटताना खूप पातळ अशी पोळी लाटून घेतली मी.
तुम्ही पाहू शकता जेवढी पातळ अशी पोळी लाटली ना आपण तेवढे छान पातळ असे क्रॅकर्स येतात आणि छान कुरकुरीत होतात. आता मला चौकोनी मोठे तुकडे करायचे त्याचे, त्यामुळे मी आजूबाजूचा आकार कट करून घेतला आणि असे चौकोनी क्रॅकर्स तयार करून घेतले. आपल्याला आवडतील ना तशा हव्या त्या आकारात लांब, छोटे, शंकरपाळीसारखे किंवा डायमंड शेपचे आपण करू शकतो. आता अर्धे क्रॅकर्स मी असे लाटून घेतलेले आणि ताटामध्ये काढून ठेवलेले. अजिबात चिटकत नाही ते लाटताना, तेल किंवा पीठ लावण्याची गरज नाही पडली, कारण खूप घट्ट असा गोळा मळला होता आणि भिजताना आपण तूप टाकलं होतं, त्यामुळे छान लाटायला अजिबात त्रास झाला नाही. आता तेल छान तापून घेतलं मी आणि मग त्याच्यामध्ये हळूहळू हे क्रॅकर्स टाकत तळून घेतले. तळताना मीडियम टू लो फ्लेमवरती आपल्याला तळायचं आहे, त्यामुळे छान गोल्डन ब्राऊन असा कलर येतो. पातळ असल्यामुळे लगेच करपटतात, त्यामुळे जरा हलका कलर आला की लगेच आपण तेलातून काढून घ्यायचं. तुम्ही आवाज ऐकला असेलच, खूप कुरकुरीत असे हे क्रॅकर झालेत. अजिबात थोडे कच्चट राहू द्यायचे नाही, त्यामुळे नरम पडू शकतात. छान कुरकुरीत करून घ्यायचे लो टू मिडियम फ्लेमवरती. एवढ्या साहित्यामध्ये चार वाटी चार कप गव्हाच्या पिठामध्ये एवढे आपले क्रॅकर्स तयार झालेत. अजिबात तेलकट होत नाही आणि खूप छान कुरकुरीत होतात आणि महिना काय दोन महिना देखील आहे तसेच राहतात. चवीला अप्रतिम होतात. खूप बॅलन्स टेस्ट आली याच्यामुळे. मेथी आणि त्याच्यात जी साखर टाकली आणि बाकीचे साहित्य आपण व्यवस्थित मोजून मापून घेतले, त्यामुळे खूप छान चवीला होतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, मला खात्री जरूर आवडतील मुलांना तुमच्या. या पदार्थाला तुम्ही काय नाव द्याल मला कमेंटमध्ये जरूर सांगा. मुलं मेथी खाण्यास नकार देतात, अशा वेळी या पद्धतीने मेथीपासून हे क्रॅकर्स तयार करून बघा. मुलांना कळणार सुद्धा नाही की यात आपण मेथी वापरली, कारण मेथीचा कडवटपणा बॅलन्स करण्यासाठी आपण पिठी साखर यात वापरली, त्यामुळे अजिबात कडवट होत नाही आणि हलका मंद असा मेथीचा फ्लेवर येतो. आजचा हा कुरकुरीत स्नॅक्स तुमच्या घरात नक्की बनवा आणि कसा झाला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. अशा सोप्या हेल्दी आणि टेस्टी रेसिपीसाठी स्मितूज रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.